Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस तसेच बी डी एसचा कॅप राऊंड थ्री तीस ऑक्टोबर रोजी जाहीर झाला. या राऊंडचा कॅटेगरीनुसार कट ऑफ काय गेला, विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत private M B B S college मिळालं, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेही मेल कॅन्डिडेट विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना चारशे चौऱ्याहत्तर मार्क व फिमेल कॅन्डिडेट विद्यार्थ्यांना चारशे पंच्याहत्तर मार्कापर्यंत कॅप राऊंड थ्रीमध्ये semi private M B B S college मिळाले. ओ बी सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे त्र्याहत्तर मार्कपर्यंत आलेला आहे. जे विद्यार्थी एस ई बी सीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना चारशे त्र्याहत्तर मेल कॅन्डिडेटसाठी आणि चारशे बहात्तर फिमेल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ आलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोर चारशे सत्तरपर्यंत असेल व S E B C category असेल अशा विद्यार्थ्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत semi private M B B S college मिळू शकतं. जर तुमचे मार्क चारशे सत्तर किंवा चारशे एकाहत्तर असतील तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत वेट करा. एस ई बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन किंवा टूपर्यंत semi private M B B S college मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीचा कट ऑफ चारशे चौऱ्याहत्तर मार्कपर्यंत आलेला आहे. N T D, N T C या कॅटेगरीचे कट ऑफ देखील जवळपास सारखेच राहिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चारशे चौऱ्याहत्तर मार्क, चारशे त्र्याहत्तर आणि चारशे चौऱ्याहत्तर मार्क. व्ही जे कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीचा जो मेल कॅन्डिडेटचा कट ऑफ आहे तो चारशे त्रेसष्ट आणि फिमेल कॅन्डिडेटचा चारशे एकसष्ट पर्यंत कट ऑफ राहिला आहे. एन टी बीचा कट ऑफ सर्वात कमी गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या कॅटेगरीमधील मुलांना चारशे सदोतीस आणि मुलींना चारशे छत्तीस मार्कपर्यंत semi private M B B S college मिळालं. एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे अठरापर्यंत मुलांसाठी आणि चारशे सतरा मार्कपर्यंत मुलींसाठी आलेला आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा कॅप राऊंड थ्रीचा प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजचा कट ऑफ आहे. शेवटी जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना तीनशे सत्तावीस मेल कॅन्डिडेटसाठी आणि तीनशे सव्वीस फिमेल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ राहिलेला आहे. तर अशा प्रकारे हे CAP round three private semi government M B B S कॉलेजचे कट ऑफ होते. जे काही कट ऑफ आपण कॅटेगरीनुसार पाहिले आहेत त्यापेक्षा जर तुमचे एक ते दोन मार्क कमी असतील तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाहू शकता. स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन किंवा टूमध्ये तुमचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांचे या कट ऑफपेक्षा पाच ते दहा मार्क कमी असतील अशा विद्यार्थ्यांनी इतर कोर्सेसचा विचार करावा, जेणेकरून जर तुम्हाला एम बी बी एस नाही मिळालं तर कदाचित तुमचं वर्ष वाया जाणार नाही. तर यापुढे जे काही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घेणार आहात त्यामध्ये योग्य ती प्लॅनिंग करूनच तुम्ही भाग घेतला पाहिजे.